आणि आज असणारा सातवा दिवस आहे, मागणी करावी लागते. मग ही परंपरा आहे की सातव्या दिवशी कीर्तनकार बांधला जातो, आठव्या दिवशीचा कीर्तनकार बांधलेला असतो, पहिल्या दिवसाचा कीर्तनकार बांधलेला असतो. मागणी करावी. मग तुम्ही म्हणाल मागणी मागणी एकतर देवाकडे करावी किंवा संत महात्म्याकडे करावी. जगाच्या पाठीवर सामर्थ्य संपन्न असणारे ते दोघच आहेत की आपली मागणी पूर्णत्वास असणारी जेणेकरून प्राप्त होईल किंवा पूर्णत्वास नेता येईल, ज्यांच्याकडे तेवढं सामर्थ्य आहे ना त्यांच्याकडे असणारी मागणी करावी. बरं, मागणीचे असणारे प्रकार दोन आहेत. मागणीचे प्रकार दोन आहेत. एक जी मागणी आहे ना ती विहित मागणी, एक जी मागणी आहे ना ती चांगली आहे, आणि दुसरी मागणी जी आहे ना ती दुर्बुद्धीनं केलेली मागणी आहे. मग मागावं, जरूर मागावं. मुलांनी वडिलाकडं जरूर हट्ट करावा, का करू नये? जरूर हट्ट करावा आणि वडिलांनीही तो पूर्णत्वास न्यावा. अधिकार आहे मुलांचा मागायचा, पण काय मागावं आणि काय मागू नये हे कळायला पाहिजे. काय मागावं आणि काय मागू नये हे कळायला पाहिजे. हे जर नाही केलं तर गच्छंती अटळ आहे. बघा, मागणी करत असताना चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाचा ज्यांनी अभ्यास केला, दशग्रंथी होता रावणाने असणार भगवान भोलेनाथाकडे मागणी केली, आत्मलिंग दिलं आणि पार्वती आईसाहेबाची मागणी केली, त्यामुळं त्याला गच्छंती अटळ. भस्मासुरानंही पार्वती आईसाहेबाची मागणी केली, चुकीची मागणी आहे, त्याची गच्छंती अटळ. पण मागणी करत असताना संयुक्तिक जी मागणी आहे ती जर केली ना तर त्यांना उद्धार असणारा मायबाप होतो. मग ती मागणी देवाकडे करावी किंवा संताकडे करावी. देवतेची संत आणि संततेची देव, निमित्त त्या प्रतिमा. बरेच जण म्हणतात देवाकडेच मागणी करायला पाहिजे, यांनी कसं काय संताकडं? बर, पुराण सांगतोय, ग्रंथ सांगते, संपदा सांगते, वारकरी संप्रदाय सांगतो की देवाचे अवतार म्हणजे संताचे अवतार आणि संताचे अवतार म्हणजे देवाचे अवतार. एकाच नाण्याच्या असणाऱ्या दोन बाजू.
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला भक्ता आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दासीजनी लागे पाहिजे.
सखा माझा ज्ञानेश्वर.
म्हणजे देवतेची संतन संततेची देव. समजा शंभर रुपयाची नोट घेऊन आपण किराणा दुकानावर गेलो आणि ती नोट अशी सव्वाशे दिली, जिकडून गांधीजीचं चित्र असं, तर तिचं मूल्य शंभरच रुपये. आणि ती नोट असणारी उलटी जर अशी करून दिली तर तिचं मूल्य शंभर. मूल्यामध्ये काही फरक पडेल का? तसं देवाकडे मागणी केली काय आणि संताकडे मागणी केली काय, दोन्हीच असणारी फलप्राप्ती एकच. बरं, देवाकडे जर विचार केला देवाचा तर भगवंताचा अवतार सज्जनांचं रक्षण करणे, भगवत भक्तांचं रक्षण करणे, नामधारकांचं असणारं रक्षण करणे, ऋषी मुनी जपी तपी योगी संन्यासी महात्मे भगवत भक्त गो ब्राह्मणाचं रक्षण करणे, आणि त्याच्यासाठी देवाचा अवतार आहे.
भक्त राखी पायापाशी.
भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संहारी. दुर्जनाचा असणारा संहार निपात देव करतो. मात्र सज्जन संत महात्मे नामधारक ऋषी मुनी जपी तपी योगी भगवत भक्त देवाच्या पुढे दोन पावलं असणारं कार्य करतात. जे दुष्ट आहेत, जे दुर्जन आहेत, जे पतित आहेत, जे चांडाळ आहेत, त्यांची असणारी दुर्बुद्धीच नाहीशी व्हावी. ज्ञानराज माऊलीनं पसायदानामध्ये सांगितले, जे खळाचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवाचे.
जे खळ आहेत, दुष्ट आहे, दुराचारी आहेत, त्यांची असणारी दुर्बुद्धी नाहीशी हो आणि सद्बुद्धी प्राप्ती होऊन धर्माशी रत व्हावं, म्हणजे देवाच्या पुढं संतांचं असणारं कार्य आहे. म्हणून जगाच्या पाठीवर संत श्रेष्ठ आणि ज्यांच्या पुण्य पावन असणाऱ्या दरबारामध्ये आपण उपस्थित आहोत, ज्यांच्या पुण्य पावन अशा दरबारामध्ये आपण उपस्थित आहोत ते महान नामधारक माऊली दादा सांगायचे, ते महान नामधारक असणारे हनुमानजी माऊली दादा सांगायचे की जगाच्या पाठीवर नामधारकापेक्षा कुणी मोठा नाही आणि ज्यांच्या दरबारा उभे ते हनुमानजी महान नामधारक आहेत. बरेच विद्वान गोळा झाले आणि त्यांच्यामध्ये चर्चा चालू झाली, इस जगत में सबसे बडा कौन है? एक विद्वान म्हणला, इस जगत में सबसे बड़ी तो पृथ्वी है. क्यों बड़ी है? स्वेदज, अंडज, जारज, उद्भिद, चत्वार खानीची असणारी निर्मिती या पृथ्वीवर होते, म्हणून पृथ्वी मोठी आहे. चारी खाणीला जन्म घालणारी पृथ्वी आहे, बा म्हणून पृथ्वी मोठी आहे. पुढचा विद्वान म्हणला, कौन कहता है पृथ्वी बड़ी है, वो तो शेषनाग पे खड़ी है. बोले शेषनाग सब देवन के बाबा सबसे बड़े हैं. पुढचा विद्वान म्हणला, कौन कहता है शेषनाग बड़े हैं, वो तो भगवान शंकर के गले में पड़े हैं. भगवान शंकर भोलेनाथ सब देवन के बाबा सबसे बड़े हैं, जय बम भोले. पुढचा विद्वान म्हणला, कौन कहता है भगवान शंकर बड़े हैं, वो तो कैलाश पर्वत पे खड़े हैं. वदंता झाली, कैलाश पर्वत बड़ा है, कैलाश पर्वत बड़ा है, कैलाश पर्वत बड़ा है. पुढचा विद्वान म्हणला, कौन कहता है कैलाश पर्वत बड़ा है, उसे तो रावण ने हिलाया है. रावणाने हलविला होता गदगदा कैलाश. बोले रावण बड़ा है, रावण बड़ा है. पुढचा विद्वान म्हणला, कौन कहता है रावण बड़ा है, उसे तो बाली ने बगल में दबोच कर सात समुंदर पार ले जाया है. वालीनं बगलात घातलं होतं आणि सात समुद्राचं स्नान करून आला होता. काय कारण झालं तर सांगूच का? देवर्षी नारद भगवंताचं भजन करत चालले होते. नारायण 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 आणि भगवंताचं भजन करत चाललेले असताना रावणानं अडविलं. कुणाला? देवर्षी नारदाला. आणि लागलं बुका ठोकायला.
ते म्हणले काय काम आहे? ते म्हणले कुस्ती खेळायची तुमच्या संग. देवर्षी नारदाला म्हणले. देवर्षी नारदांनी सांगितलं, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे. आमचा धंदा म्हणजे भगवंताचं नामचिंतन करावं, भगवंताचं स्मरण करावं, ध्यान करावी, आठवण काढावी सदैव, हा आमचा धंदा. हा म्हणले कुस्ती खेळायची. मग म्हणले तुम्हाला कुस्तीगीर सांगतो, म्हणले तुम्हाला कुस्ती खेळायची. आणि रावण पुन्हा आणखी एक शब्द बोलला की मला लय खुमखुमी आली. आपल्या मराठवाड्यातला शब्द येतो खुमखुमी. म्हणजे खुमखुमी आली, कुस्ती खेळायची. दोन पैलवानाची नावं सांगितली. एक म्हणले पाताळात बळीराजा, कसलेला असणारा पैलवान, आणि म्हणले मृत्यू लोकामध्ये वाली. हे दोघं जण म्हणले कुस्तीगीर आहेत, म्हणले पट्टीचे, तुम्हाला कुस्ती करायची तर त्यांच्याकडे जा. मग रावणाने विचार केला, आजवर म्हणले पाताळात जावा, जवळच्याला जास्ती किंमत नसती, म्हणून आतळ वितळ सुतळ तळातळ रसातळ पाताळ असे असे सात पाताळ आहेत. जर कुणाला खोटं वाटलं तर सप्ताह झाल्यावर बघून या, किंवा असं जर नाही वाटलं काही, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी पहावे पुराणी, किंवा पुराणावर असणारा विश्वास ठेवा, संत महात्म्यांच्या वचनावर विश्वास ठेवा.
पहावे पुराणे विचारुणी.
खाली पाताळात गेलं आणि बुका ठोकायला चालू केलं बळीराजाच्या दरबारात. बळीराजाच्या दरबारात भगवान परमात्मा द्वारपाल म्हणून उभे. त्यांनी सांगितलं काय काम आहे? ते म्हणले कुस्ती खेळायची बळीराजासोबत. म्हणले असं कुस्ती खेळायची बळीराजासोबत, थांबा म्हणले थोडं. ते म्हणले जाऊन सांगा. ते म्हणले त्यांचा सोकट्याचा किंवा फाशाचा डाव चालू आहे, म्हणजे पती पत्नीचा, जाऊन सांगतो. देव असणारे द्वारपालाच्या रूपात आत गेले आणि सांगितलं बळीराजाला, बाहेर रावण आलाय आणि कुस्ती खेळायची म्हणतो, त्याला लय खुमखुमी आली म्हणतो. बळीराजाने सांगितलं हा डाव संपला की लगेच कुस्तीचा डाव चालू. एक फासा असणारा उचलला आणि असं बाहेर फेकला राजवाड्याच्या, जिथं रावण उभा होता ना त्याच्या पुढेच येऊन फासा पडला. द्वारपालाला सांगितलं जा, तो फासा असणारा घेऊन ये म्हणाव. लगेच हा डाव संपला आणि तो डाव चालू. फासा उचलला चा प्रयत्न केला रावणाने, विशी हाताची ताकद लावली, शिवधनुष्याची जी गत झालती ना तशीच असणारी अवस्था झाली, पण फासा थोडा सुद्धा हल्ला.